9, 19, 29, 39, 49, 59, 69, 79, 89, 99 या संख्या सोप्या पद्धतीने वाचन.
9, 19, 19, 29, 29, 39, 39, 49, 49, 59, 59, 69, 69, 79, 79, 89, 89, 99, 99.
हा, खालचे.
10, 10, 20, 20, 30, 30, 40, 40, 50, 50, 60, 60, 70, 70, 80, 80, 90, 90, 100.
80. शाबास. रोहनने नवाची जी रांग आहे ती अगदी छानरित्या आणि न चुकता वाचन केलेलं आहे. जोरदार टाळ्या करा ते वाजवा त्याच्यासाठी. Very good. आता रोहिणी वाचणार आहे. रोहिणी, हा.
9, 9,
19.
19, 19, 29, 29, 39, 39, 49, 49.
खाली पाहायचं. किती होते? बोलू नका तुम्ही. खालच्या संख्येकडे पाहायचं आणि वरची संख्या वाचायची. काय आहे ते खालचं? किती आहेत ते सांग रोहिणी. किती आहेत ते? त्या संख्येकडे बघितलं तर संख्या आपल्याशी बोलते. किती आहे? हा, वरती काढी ठेव बरं. कोण सांगतं रे किती आहे? हे किती आहे सांगा.
59,
शाबास. हा, पुढे.
69, 69, 79, 89, 89, 99, 99.
शाबास.
10, 10, 20, 20, 30, 30, 50, 40,
तू वाचतो का पुन्हा? तिला वाचून घेऊ दे. 40 ना?
50, 50,
हा, 50, 50, बरोबर. पुढे. बरोबर आहे, बरोबर आहे.
60, 60, 70,
हा.
80, 90, 90. 100.
Very good. रोहिणीने पण छान वाचलं. टाळ्या वाजवा त्यासाठी. आता नऊच्या पटीतल्या संख्या वाचतोय.
9. 19. 19. 29. 29. 39. 39. 49. 49. 59. 59. 69. 69. 79. 89. 89. 89. 99. 99. 10. 10. 20. 20. 30. 30. 40. 40. 50. 50. 60. 70. 70. 79.
हा, 79 कुठे आहे? आणि मग त्याच्या खाली काय येईल?
80.
हा. किती येते?
90. 100.
व्हेरी गुड. छान वाचलं कुणालने. टाळ्या वाजवा.